Baswant N H three डिजिटलच्या वतीने मीच होणार भावी नगरसेवक हे सदर आजपासून सुरू करण्यात आले असून या सदरात भाजपाचे युवा नेते बापूसाहेब पाटील यांची पहिली मुलाखत घेतली असून आमचे प्रतिनिधी राजेंद्र भदाने यांनी त्यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार बापूसाहेब, मी Rajendra Bhadane, Baswant N S T digital channel, Pimpalgaon Baswant.
नमस्कार.
नुकत्याच झालेल्या आपल्या ग्रामपालिका निवडणुकीनंतर या ठिकाणी नुकतंच आता नगर परिषद हे आपलं पिंपळगाव बसवंत हे झालेलं आहे. तर या ठिकाणी नगर परिषद हे होत असतानाच नगरसेवकासाठी या पदासाठी अनेक जण इच्छुक आहेत, त्यातच आपण सुद्धा आहात. तर आपली काय या बाबतीत भूमिका असणार आहे?
खरं तर आपण जो काही प्रश्न विचारला तो एकदम बरोबर आहे. आपण जर बघत असाल तर दोन हजार सातमध्ये झालेली उद्घोषणा दोन हजार पंचवीसमध्ये पिंपळगाव ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं. अनेक इच्छुक माझ्यासारखेच भावी नगरसेवक होण्यासाठी काम करतायत आणि त्या दृष्टीने प्रयत्न करतात. याचा आम्हालासुद्धा विशेष आनंद या ठिकाणी होत आहे आणि मला असं वाटतं का मी सुद्धा या पिंपळा नगर परिषदेचा नगरसेवक झाला पाहिजे.
मीच होणार भावी नगरसेवक या सदरात पहिला प्रश्न मी तुम्हाला असं विचारतो बापूसाहेब की या प्रभागातून नगरसेवक या पदासाठी आपण कुठल्या प्रभागात इच्छुक आहात?
पिंपळगाव नगर परिषदेमध्ये जे काही बारा प्रभाग त्या ठिकाणी झालेत त्यापैकी चिंचखेड रोड परिसर हा पूर्वीचा दोन नंबरचा त्या ठिकाणी वॉर्ड होता. आता त्या वॉर्डचे दोन प्रभाग झालेत, एक नऊ नंबर झाला आणि एक एक नंबर झाला. त्यामध्ये पवन नगर ते हरिओम नगर हा प्रभाग क्रमांक नऊ झालेला आहे आणि पोटेमामा नगरपासून जोपूर रोड असेल, बेंदमळा असेल, हा प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी एक झालेला आहे. तर आम्ही अल्पेश पारखाना आम्ही या संदर्भात अभ्यास करत आहोत, परंतु मला मनस्वी असं वाटतं का नऊ नंबर प्रभागात प्रभाग हा जनरल असेल त्यामुळे आणि तिथे बऱ्यापैकी आम्ही कामही केलेलं असल्यामुळे नऊ नंबर प्रभाग हा मला त्यासाठी योग्य वाटतोय. परंतु एक नंबर प्रभाग हा सुद्धा चिंचखेड रोडचा काही भाग इकडे आल्यामुळे हा एक नंबरचा प्रभागा संदर्भात सुद्धा मी त्या ठिकाणी अभ्यास करीत आहोत.
एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा आहे की विधानसभा निवडणुकीत आपण आदरणीय आमदार दिलीप काका बनकर यांना पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत स्थानिक पातळी पातळीवर महायुती राहील का असा माझा प्रश्न आहे.
आपण जर बघितलं असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिंदे साहेबांची शिवसेना असेल, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी महायुती म्हणून विधानसभा त्या ठिकाणी लढली आणि निवडून पण आली. त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं, पक्षाने सांगितल्याप्रमाणे महायुतीचे आमदार म्हणून आम्ही दिलीप बनकर यांचं त्या ठिकाणी युती धर्म म्हणून काम केलं. तीच युती खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये म्हणजे पिंपळगावच्या नगर परिषदेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी अपेक्षित आहे किंवा त्या दृष्टीने सगळ्या गोष्टी घडतायत आणि युती म्हणूनच खरं तर आम्ही लढणार आहोत. परंतु शेवटी पक्ष आदेश असेल, पक्षाची काही ध्येयधोरणं असेल, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय यतीनजी कदम असतील, हे सर्व एकत्र बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि आम्हाला अपेक्षा आहे का युती म्हणूनच आम्ही पिंपळगावच्या या नगर परिषदेसाठी निवडणूक लढू असं आम्हाला आत्ता तरी वाटतंय.
साधारण आपण एक वर्षापूर्वी एक व्हॉट्सअप ग्रुप सुरू केलेला होता, तर त्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपण किती समस्या सोडवल्या?
आम्ही पिंपळगाव ग्रामपंचायतचं पिंपळगाव नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर आम्हा सर्व ग्रुपला, विशेषतः सतीश मोरे असतील, मी स्वतः असेल, आमचे अल्पेशजी पारख असेल, आम्ही सर्वांनी बसून असा निर्णय घेतला, आता ग्रामपंचायत नाही परंतु पिंपळगावच्या नागरिकांच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर माझी नगर परिषद माझी जबाबदारी असा विषय घेऊन आम्ही व्हॉट्सअप ग्रुप त्या ठिकाणी तयार केले. एक एक हजारचे तीन ग्रुप त्या ठिकाणी झाले आणि लोकांनी समस्या टाक त्या ठिकाणी टाकायला सुरुवात केली. स्वच्छता नाही आहे, आज पाणी आलेलं नाही आहे, आरोग्याची सुविधा उपलब्ध नाही आहेत, घंटा गाडी आलेली नाही आहे, अनेक समस्या त्या ठिकाणी आम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवर यायला लाग सुरुवात झाली आणि आम्ही त्या समस्या सोडवण्याच्या सुरुवात केली. बघता बघता आत्तापर्यंत पाचशे सहाशे समस्या आम्ही ह्या वर्षभरात सोडवण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना त्या ठिकाणी लोकांबद्दल आम्हाला एक दिलासा त्या ठिकाणी तयार झाला आणि लोक आपल्याला जॉईंट होत आहेत आणि आपण त्या समस्या सोडवत आहेत. मी विशेषतः पिंपळगाव नगर परिषदेचे जे कोण कर्मचारी असतील त्यांचाही विशेष या ठिकाणी आभार मानेल का आमच्यापर्यंत जी समस्या आली आम्ही ती त्यांच्यापर्यंत नेली आणि त्यांनी ती एक जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून ते सोडवण्याचा प्रयत्न केला आणि चांगला रिझल्ट आम्हाला या नगर परिषदेच्या व्हॉट्सअप ग्रुपमधनं मिळाला.
आपण सामाजिक कार्य करत असतानाच अनेक पुरस्कार आपल्याला मिळाले आहेत, तर त्यापैकी या पुरस्कारांबद्दल आपण काय सांगाल?
मी बालपणापासून संघाचा स्वयंसेवक आहे. वयाच्या सहाव्या वर्षी संघाच्या शाखेत त्या ठिकाणी गेलो आणि बाळकडू हे मला संघाच्या शाखेत मिळाल्यापासनं जे काही सामाजिक उपक्रम असेल, आंदोलन असेल, कुठे अन्याय झाला त्या ठिकाणी सामोरं जाणं, ती समस्या सोडवणं, अशा विविध उपक्रम आम्ही नेहमी करतो. त्यामध्ये रामरथ असेल, महिला बाईक रॅली असेल, असे उपक्रम आम्ही नेहमी करत असतो. त्याच माध्यमातून आत्ता मागच्याच दोन चार महिन्यापूर्वी मला त्या ठिकाणी लोकनेता पुरस्कार मिळाला. आपण जे काही सामाजिक कार्य करत असतो त्यावेळेस कोणीतरी आपली दखल घेते आणि तो दखल लोकमत समूहाने त्या ठिकाणी घेतली आणि मला जो काही लोकनेता पुरस्कार मिळाला, नक्कीच एक ऊर्जा, एक प्रेरणा या पुरस्कारामुळे मला मिळाली आणि अजून काम करण्याची इच्छा त्या पुरस्काराने मला मिळाली असं मला वाटतं.
पुन्हा एकदा दुसरा प्रश्न माझा असा आहे की ग्रामपंचायत ज्यावेळेस आपले ग्रामपालिका होती त्यावेळेस त्या दोन वर्षात खरंच आपल्या ग्रामपालिकेचे प्रश्न मार्गी लागलेत का?
प्रश्न मार्गी लागले असं म्हणता येणार नाही, कारण अनेक वर्षाची सत्ता ही त्यांच्याकडे होती. हा दोन वर्ष भाग आपण जरी गृहीत धरला, परंतु जे काही कामं झालेत ते कामं विशिष्ट ठिकाणीच त्या ठिकाणी झाल्याचं आपल्याला निदर्शन असेल. ज्या ठिकाणी मतदान झाले असेल, ज्या ठिकाणी काही रचना असेल, अशाच ठिकाणी कामं झाले. परंतु जे कामं झालेत त्या दर्जाला धरून त्या ठिकाणी ते झालेले नाहीत किंवा दर्जाहीन कामं त्या ठिकाणी झालेत. आमच्याच रोडच्या काही रस्ते त्या ठिकाणी झालेत आठ दहा महिन्यापूर्वी, परंतु त्या रस्त्यांमध्ये आज बऱ्यापैकी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे विकास कामे झालेत असं म्हटलं जातं, परंतु प्रत्यक्षात त्या प्रमाणात ती कामं झाले नाही असं आमच्या लक्षात आलेलं.
महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे आपणास की आपण ज्या प्रभागातून निवडणुका निवडणूक लढवणार आहात किंवा निवडणूक लढवत असतानाच आपल्याला कोणत्या समस्या वाटतात आणि त्या आपण कशा पद्धतीने सोडवणार आहात?
साधारणतः या प्रभागाचा अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने त्या ठिकाणी जाणवते का पिंपळगाव जो काही नवीन भाग त्या ठिकाणी झाला आहे, चिंचखेड रोड परिसर, या भागामध्ये विशेषतः ड्रेनेज ही एक मोठी समस्या त्या ठिकाणी झाली आहे. अनेक नागरिकांनी त्या ठिकाणी शोषखड्डे केलेत, ते शोषखड्डे भरून गेलेत, दुर्गंधी त्या ठिकाणी पसरली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शोषखड्डे हे वाया जात आहेत. म्हणजे प्रमुख समस्या ही ड्रेनेजची त्या ठिकाणी जाणवते. आणि त्याचबरोबर नगरांमध्ये जे काही रस्ते आहेत ते रस्ते बरेचसे अपूर्ण आहेत किंवा दर्जाहीन आहेत आणि अनेक रस्ते नवीन बनवायचे बाकी आहेत. हे दोन समस्या खऱ्या अर्थाने या नगरामध्ये आम्हाला जाणवत आहेत.
मागच्या निवडणुकीत आपला निसटता प्रव पराभव झाला, तर यावेळेस आपला काय मास्टर प्लॅन आहे?
मागची पिंपळगाव ग्रामपंचायत निवडणूक आपण जर पाहिली तर ग्रामपंचायत म्हटलं का गटाचं राजकारण त्या ठिकाणी येतं, तिथे काही पक्षाचं चिन्ह नसतं. आणि अशाही परिस्थितीमध्ये सतीश मोरे आणि मी मिळून त्या ठिकाणी तिसरा पॅनल या पिंपळगाव ग्रामपंचायतमध्ये केवळ निवडणुकीच्या महिनाभर आधी त्या ठिकाणी आम्ही तयार केला आणि सर्व युवा टीम घेऊन आम्ही लढलो. त्यापैकी चार सदस्य हे चांगल्या मताने निवडून आले. शंभरच्या आत आमचे सहा सात सदस्य त्या ठिकाणी पडले आणि थेट सरपंच जे एकशे तेरा मतं म्हणजे छप्पन मतांनी सतीश मोरेंचा त्या ठिकाणी निसटता पराभव झाला. माझाही पराभव हा पस्तीस मतांनी म्हणजे सत्तर मतांनी त्या ठिकाणी झाला. परंतु ही निवडणूक नगर परिषदेची आहे, ही पक्षाच्या चिन्हावर त्या ठिकाणी लढणार आहे, म्हणजे आम्ही थोडक्यात कमळ या चिन्हावर लढणार आहे. त्यामुळे नक्कीच चिन्हाचा फायदा आम्हाला या ठिकाणी ओढणार होणार आहे. आणि आम्ही आत्ता अल्पेश पारख असेल, मी असेल, त्या ठिकाणी दररोज सकाळपासनं लोकांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवतोय. लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी होत आहोत आणि वेगवेगळे कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी महिला दिन असेल किंवा वेगवेगळे विविध उपक्रम असेल, असं सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि आम्हाला नक्कीच वाटतंय का येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होऊन या ठिकाणी माझाही विजय हा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होईल, याबद्दल माझ्या मनात तरी शंका वाटत नाही.
आता मुलाखतीचे या शेवटचा माझा एक प्रश्न आहे की आपण आपण ज्या इच्छुक असणाऱ्या प्रभागामध्ये प्र प्रभागामधील नागरिकांना आपण काय आव्हान कराल?
मी माझ्या प्रभागातील नागरिकांना एकच आव्हान करेल का पूर्वी ही ग्रामपंचायत होती, म्हणजे हे खातं ग्रामविकासाकडे होतं, त्यामुळे आता नगर विकास हे खातं या महाराष्ट्र शासनाचं यासाठी निधी देणार आहे. त्यामुळे आपल्याला राहिलेल्या समस्या, त्याच्यामध्ये विशेषतः ड्रेनेज असेल, कॉन्क्रीट रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असेल, गार्डन असेल, अशा सगळ्या गोष्टींचा जो काही बॅकलॉग खऱ्या अर्थाने थांबलेला होता पिंपळगाव शहराचा, तो पुढच्या काळामध्ये या प्रभागामध्ये होणार आहे. आणि पुढच्या तीन चार वर्षामध्ये ह्या ज्या काही लोकांच्या आवश्यक ज्या समस्या आहेत त्या ठिकाणी सोडवल्या जाणार आहे. आणि विशेषतः एक आव्हान मी या प्रभागातील किंवा पिंपळातील नागरिकांना करणार आहे, ते असं का अनेक लोकांना त्या ठिकाणी समस्या तयार झाली का नगरपालिका आली म्हणजे आपले टॅक्सेस जे आहेत, घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, ह्या वाढणार आहेत. परंतु मी दाव्याने सांगतो का आपण जी काही नग घरपट्टी नळपट्टी भरत आहात ही नगरपालिकेची अवर्गाची घरपट्टी नळपट्टी आपण भरतोय, त्यामुळे एक रुपयाही आपली घरपट्टी त्या ठिकाणी वाढणार नाही आणि सुविधा ह्या दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीच्या या नगरवासियांना मिळणार आहे. आणि पुढच्या चार पाच वर्षामध्ये या पिंपळगावचा चेहरा मोहरा हा बदलल्याशिवाय राहणार नाही, इतकं चांगलं आव्हान या नागरिकांना मी करेल. आणि जर आपण सर्व महायुतीच्या सोबत राहिलात तर पिंपळगावचा विकासाचा राहिलेला बॅकलॉग आम्ही सर्व मिळून एकजुटीने, एक दिलाने आणि एक ताकदीने पूर्ण करू, असा विश्वास नक्कीच मी आपल्याला या ठिकाणी देतो.
धन्यवाद बापूसाहेब. आम आमच्या चॅनलसाठी आपण अतिशय सुंदर अशी मुलाखत दिली. आपल्या पुढील नगरसेवक पदासाठी किंवा तुमच्या भावी वाटचालीस अ, आमच्या Baswant N S T digital Pimpalgaon Baswant या चॅनलतर्फे आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्र, आपण नक्कीच आमचा Baswant N S T digital या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.